होलिका उत्सवाला अवघे 2 दिवस शिल्लक असताना रंगाची उधळण करण्यासाठी विविध रंगांनी बाजारपेठा सजल्या आहेत. मात्र बाजारात मिळणाऱ्या रासायनिक अथवा विषारी द्रव्यांनी तयार केलेले रंग आरोग्यासाठी घातक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा रंगांमुळे डोळ्यांना इजा, त्वचाविकार अथवा शरीरात गेल्यावरती धोकादायक परिणाम होऊ शकतात. त्यामुळे पानं, फुलं, माती इत्यादी नैसर्गिक रंगांची होळी खेळण्याचं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी केलं आहे. होळीच्या उत्साहाचा आता सगळीकडेच रंग चढत चालला असून गल्लीबोळात उत्सवाचा माहोल आपल्याला बघायला मिळतोय. बच्चे कंपनी आतापासूनच धमाल करताना दिसून येते. मात्र ही धमाल अंगाशी येणार नाही ना, याची काळजी घेणं आवश्यक आहे. अंगावर पाणी उडवून रंग लावण्याचे प्रकार ठिकठिकाणी बघायला मिळत असले तरी या रंगात रासायनिक रंग अपायकारक ठरतोय. कृत्रिम किंवा अजैविक रंग हे ॲल्युमिनियम, पारा, मोरचूद, जस्त, कथील, क्रोमियम, कॅडमियम वगैरे धातूंपासून बनवलेले असतात. रासायनिक अथवा विषारी रंगांची उधळण केल्यावरती त्वचेला जळजळ होणे, अंगावर पुरळ येणे, लाल होणे, खाज येणे याचा त्रास होऊ शकतो. यासोबतच रंगांची पूड जर खरखरीत असेल तर त्वचेवरती ओरखडेही उठू शकतात. डोळ्यांना जळजळ होऊन रंगांमुळे डोळ्यांना गंभीर इजा होण्याचा धोका असतो.
आता आपल्या संस्कृतीनुसार आपण होळी सण हा खूप थाटामाटात जोरात साजरा करतो. एक एन्जॉयमेंटचा आणि धमाल करण्याचा दिवस आहे म्हणून आपण साजरा करतो. या आठवड्यात होळी आहे, <clears throat> रंगपंचमी आहे. परंतु दिवसेंदिवस आपण जो काही काही गोष्टीचा उद्रेक किंवा अतिरेक व्हायला लागला असं एकंदरीत निदर्शनास येतं. मार्केटमध्ये सध्याच्या घडीला चायनात आलेली असतील किंवा कुठनं आलेले असतील, रासायनिक खूप हार्मफुल केमिकल असलेले कलर्स किंवा हार्मफुल केमिकलपासून बनवलेले कलर्स खूप अवेलेबल आहे. आपण स्वस्त असतील किंवा अवेलेबल असेल म्हणून विकत घेऊन टाकतो आणि ते अंगावर टाकतो किंवा उडवतो. हे पर्टिक्युलर स्किनला किंवा पर्टिक्युलर डोळ्याला खूपच घातक आहे. हे रासायनिक कलर्स जेव्हा डोळ्यामध्ये जातात, कधीकधी डोळे म्हणजे व्यक्ती अंध व्हायची पण याच्यामध्ये आपल्याला शक्यता जास्त असते किंवा मग परमनंटली काही गोष्टी ॲलर्जी होणं, स्किनवर खूप घातक हे गोष्टी ठरू शकतात. दम्याचे पेशंट असेल किंवा ज्यांना फुफ्फुसाचा आजार असेल, ह्या लोकांनाही ह्या कलरचा खूप जास्त त्रास होतो. कृपया रंग उधळा, मजा करा, होळी आहे, सेलिब्रेट करायलाच पाहिजे, तर काही डाऊट नाही. परंतु जेवढं आपल्याला पॉसिबल, जेवढं शक्य होतील तेवढं नॅचरल कलर्स किंवा जे फुलांपासून किंवा मातीपासून बनवलेले कलर, इनफॅक्ट मातीबरोबर जर तुम्ही खेळलात तर त्याचे इफेक्ट बॉडीवर चांगले असतात. मातीचे कलर वेगवेगळे असतात. हे कलर्स असतील किंवा नॅचरली आपल्याकडे बऱ्याच अंशी विविध फुलांपासून, विविध झाडांपासून, पाल्यापासून किंवा एक बिलकुल नैसर्गिक असं कलर बनवलं जातं. ते कलर्स वापरून होळी सेलिब्रेट करा. आणि खूपच जास्त कलर उडवूनच खूप जास्त एन्जॉय करतो असंही काही नाही. आपण एकदा चेहरा रंगवला इनफ होतो आणि जर त्याचा अतिरेक टाळला तर नक्कीच आपल्याला आणि सोसायटीला त्याचा फायदा होईल. दुसरं महत्त्वाचं, बऱ्याच अंशी मी बघतो आहे की लोक ऑइल पेंट आणि तो व्हाईट कलरचा जो आपण ग्रिलला वगैरे वापरतो किंवा तो एक शाईन करणारा मटेरियल ते लावलं जातं. हे तर प्रचंड घातक आहे. स्किन, बऱ्याच लोकांची स्किनला ॲलर्जी होते का, स्किनचे बरेच आजार होतात.
डोळ्यांना तर प्रचंड त्रास होतो. याच्यामुळे जर डोळ्यात हा गेला चुकून, नाकात पण जातो. तेच सांगितलं की श्वसनाचा पण लोकांना याच्याबद्दल एक विकार होऊ शकतात. तर काळजी घ्यायला पाहिजे. सेलिब्रेट the Holi, Holi है हम, आपण एन्जॉय करायलाच पाहिजे, परंतु आपण जेवढं नॅचरल आणि निसर्गाच्या सान्निध्यात निसर्गाबरोबर करू तेवढं खूप चांगलं राहील.